आज आपल्याला बेरीज शिकायची आणि आपल्याला कसली बेरीज शिकायची? हातच्याची बेरीज शिकायची. पण आपण सुरुवातीला एक अंकापासून सुरुवात करायची आपल्याला. तर मी या ठिकाणी दोन कप्पे केलेत, एककाचा आणि दशकाचा. आणि एककाच्या कप्प्यात काय लिहिले? नऊ अधिक सहा. आणि मग हे नऊचे आणि सहाचे आपल्याला बेरीज करायची. किती आली रे बेरीज? बघा नऊ, नऊ आणि सहा किती झाले? नऊच्या पुढं सहा बोटं मोजायचे, नऊ मनात धरायचे. हा बघा दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा. किती आली बेरीज? पंधरा आली. मग आपण काय करतो, असं पंधरा इथं लिहून काढतो, लिहितो की नाही पंधरा. पण एकक म्हणजे काय रे? एकक म्हणजे सुट्टे किंवा एकांकी संख्या. हम्म शून्यापासून नऊ पर्यंतची जी संख्या असते ती एकक संख्या असते. आणि दहापासून दशक संख्या सुरू होतात की नाही? एक दशक सुरू होते की एक दशक दहा, दोन दशक वीस, दहापासून सुरू होतात. मग आता आपलं उत्तर किती आलंय? पंधरा आले. मग आता किती आले रे आपलं उत्तर? हे पंधरा उत्तर आले आपलं. मग हे पंधरा काढाय. हम्म पण मग आता पंधरामध्ये पंधरा ही संख्या कशी आहे रे? एकक आहे का दशक आहे? दशक आहे. म्हणजे दोन अंकी उत्तर आले ना. मग दोन अंकी संख्या दशक संख्या असतात. दोन अंकी संख्या कशा असतात? दशक संख्या असतात. मग आपला नियम काय आहे बघा, लक्षात ठेवायचं. एककाच्या घरामध्ये नऊ पेक्षा मोठी संख्या ठेवायची नाही. एककाच्या घरामध्ये नऊ पेक्षा मोठी संख्या ठेवायची नाही. प्रीती, मग आता हे पंधरा हे नऊ पेक्षा कसं आहे? लहान आहे का मोठं? मोठं आहे. मोठं आहे की नाही? दहा पासून दोन अंकी संख्या तयार होतात, म्हणजे नऊ पेक्षा दहा दहाच्या पुढच्या संख्या कशा असतात? मोठ्या असतात. मग काय करायचं म्हणून आपल्याला हा जो हे ज्या पंधरा संख्या आहेत ह्या पंधरा मधला आपल्याला एक दशक बाजूला काढायचा. एक दशक म्हणजे किती रे? दहा. हा एक दशक म्हणजे किती? दहा. बघा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ह्या दहाचा काय करायचं आपल्याला? एक गठ्ठा बांधायचा आहे. हम्म हा झाला गठ्ठा दहाचा आणि वरच्या काड्या ह्या सुट्ट्या. बघा लक्षात ठेवायचं, एककाच्या घरात नऊच्या पुढच्या संख्या ठेवायच्या नाहीत. आणि म्हणून हे जे एक आलंय, हा जो एक आहे दशक आहे, एक दशक आहे, हा एक दशक आणि हा पाच एकक आहे. हा जो एक दशक आहे तो दशकाच्या डोक्यावर नेऊन ठेवायचा असतो इथं, हम्म किंवा दशकाच्या घरात लिहायचा असतो. आता आपली एकच एकच अंकी बेरीज आहे ना आपली नऊ अधिक सहा, म्हणून जो हा एक आहे तो कुठं लिहायचा? मग कुठं लिहायचा रे?
इथं इथं
दशकाच्या घरामध्ये लिहायचा. हा दशकाच्या घरात लिहायचा. मग किती आलं उत्तर? नऊ सहा पंधरा.
पंधरा.
बघा पंधरा हे एकक आहे. आपण मगाची आपली बेरीज किती आली? पंधरा हे एकक होतं, पण पंधरा हे एकक एकक होतं, पण एकक संख्या नऊच्या पुढची नसते, नऊ पर्यंतच एकक संख्या आहे.
म्हणून मग आपले उत्तर दशक आलं होतं, म्हणून हा जो एक दशक आहे तो दशकाच्या घरात नेऊन ठेवायचा. कळलं का?
हो.
हा जो एक दशक असतो तो दशकाच्या घरात ठेवायचा. म्हणजे आपलं उत्तर किती आलं? एक दशक दहा आणि हे पाच, दहा आणि पाच पंधरा.
पंधरा.
कळलं का? एककाच्या घरात दोन अंकी संख्या ठेवायच्या नाहीत. लक्षात द्या, लक्षात ठेवा, एककाच्या घरात दोन अंकी संख्या ठेवायच्या नाहीत. बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये जर तुम्हाला असं दोन अंकी गणित आलं तर तुम्ही काय करता, असे कप्पे करून जर गणित आलं तर तुम्ही हे एक इकडंच लिहिता. म्हणून कप्पे करून गणित करायची पण सवय असली पाहिजे. कप्पे करून गणित करायची पण सवय असली पाहिजे.
सवय असली पाहिजे.
समजलं का तुम्हाला एक अंकी गणित?
हो.
आता आपल्याला दोन अंकी दोन अंकी गणित पाहिजे. चौदा अधिक एकोणतीस,
चौदा
चौदा अधिक एकोणतीस.
अधिक एकोणतीस.
बघा, असा एकक दशकाचा कप्पा करूनच उदाहरणं करायची सुरुवातीला. आता पहिलीच्या लेकरांनी लक्ष द्या.
तेरा. मॅडम तेरा उत्तर आलं.
आता बघा, आधी कशाची बेरीज करायची आपल्याला?
तेरा. एक
एककाची बेरीज करायची. मग चार आणि नऊ किती झाले? तेरा. चार मनात धरायचं आणि नऊ बोट मोजायची, किंवा मग मोठी संख्या जर मनात धरली तर काय होतं, पटकन मोजता येतं. नऊ मनात धरायचं, दहा अकरा बारा तेरा. मग तेरा आपण असं लिहितो, कसं लिहितो? तेरा असं लिहितो. मग तेरा असं लिहितो. मग आपण एककाची बेरीज केली, पण उत्तर कसं कशामध्ये आलंय? दशकामध्ये आलंय. बेरीज कशाची केली? चार एकक आणि नऊ एककाची केली, पण उत्तर आलंय दशकामध्ये. दहाच्या पुढच्या दहा नऊच्या पुढच्या संख्येची बेरीज आली, बरोबर आहे. नऊ पर्यंतच्या संख्या एकक संख्या असतात आणि दहा पासूनच्या दशक, दहा ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्या दशक संख्या असतात. मग उत्तर दशकात आले. मग जो आता हे तेरा जे आले तर तेरामध्ये एक काय रे हा दशक.
दशक आहे.
दशक म्हणजे किती? दहाचा समूह. मग दहा काड्यांचा समूह असेल, दहा गोट्यांचा समूह असेल, दहा मण्यांचा समूह असेल, तो दशक असतो. समजलं? मग आता बघा, हा जो एक आहे हा एक आणि सुट्टे किती आहेत वरचे?
चार.
तीन. हे सुट्टे म्हणजे एकक झाले. आणि हा जो हा काय आहे? दशक आहे. मग हा जो एक आहे तो आपल्याला काय करायचा आहे? एककाच्या घरात नसतो लिहायचा. दोन अंकी संख्या किंवा नऊच्या पुढच्या संख्या द एककाच्या घरात लिहायच्या नाहीत, लक्षात ठेवायचं.
दशक.
म्हणून हा एक दशक काय करायचा आपल्याला, ह्या दशकाच्या डोक्यावर नेऊन ठेवायचा, ह्या दशकाच्या घरात नेऊन ठेवायचा.
त्रेचाळीस. त्रेचाळीस उत्तर आलं. त्रेचाळीस.
ह्यालाच म्हणायचं हातचा. ह्याला काय म्हणायचं? हातचा.
हजार.
नियम लक्षात ठेवायचा, एककाच्या घरामध्ये नऊच्या पुढच्या मोठ्या संख्या ठेवत नाही.
त्रेचाळीस.
मग नऊच्या पुढचं नऊच्या पुढची म्हणजे दहा दोन अंकी जर उत्तर आलं एककाच्या घरात जर दोन अंकी उत्तर आलं, दशक संख्या उत्तर आलं, तर जी दशक संख्या असते ते कुठं लिहायची आपल्याला? दशकाच्या घरात नाही लिहायची. त्यालाच काय म्हणायचं म्हणलं रे? हातचा. मग आता ह्या बघा, आता एककाच्या घरात फक्त तीन राहिले, तीन एकक राहिले. हम्म चार एकक, नऊ एकक आणि हे तीन एकक, म्हणजे चार आणि नऊ तेरा, तेराला तीन आणि हातचाला एक. मग एक आणि एक दोन, दोन आणि दोन चार. उत्तर किती आपलं? चाळीस आणि तीन त्रेचाळीस. हे चार दशक आहेत. किती दशक आहेत हे? हे चार आहेत बघा. हे हे चार, या चारची किंमत चाळीस असते. दहा, वीस, तीस, चाळीस आणि हे चाळीस आणि तीन त्रेचाळीस. असं शैक्षणिक साहित्यांच्या मदतीनं तुम्हाला उदाहरणं सोडवता आले पाहिजे. नुसती बेरीज करून उपयोग नाही. जर तुम्ही दुकानात गेलात नोटा घेऊन, नोटा घेऊन गेलात त्यावेळेस तुम्हाला असं जर आपण शिकलो तर तुम्हाला नोटांची सुद्धा नोट आपल्याला नोटांच्या साह्याने बेरीज करता येते, वजाबाकी करता येते, किंवा दुकानदाराला आपण किती पैसे दिले, किती झाले हे कळालं पाहिजे. मग ते कधी कळतं? नुसतं आपण फळ्यावर बेरीज केली, तुम्हाला खूप बेरीज येते, खूप हुशार आहे तुम्ही, बेरीज फास्ट करता, सगळं न चुकता करता, पण जे तर तुम्हाला ते व्यवहारातच मांडता आलं नाही उदाहरण. तुम्ही इथं करता बेरीज आणि दुकानात नोट घेऊन गेल्यानंतर तुम्हाला ते कळतच नाही किती पैसे दुकानदाराला दिले, आपण किती रुपयाची वस्तू घेतली, दुकानदाराने आपल्याला किती पैसे परत द्यायला पाहिजे होते. हे जर कळत नसेल तर त्या बेरजेचं, तुम्ही केलेल्या बेरजेचा उपयोग आहे का? नाही. आपण शिकलेलो व्यवहारात वापरता आलं पाहिजे आपल्याला. आता आपण फळ्यावर गणित, फळ्यावर बेरजेचं उदाहरण पाहू. हम्म तर बघा, बत्तीस, लक्ष द्या, लिहायचे गडबड करायची नाही. बत्तीस अधिक अठ्ठावीस. काय उदाहरण? बत्तीस अधिक अठ्ठावीस. मग मी हे कप्पे केलेत, एककाच्या घरात एकक लिहायचा आणि दशकाच्या घरामध्ये दशक लिहायचा. मग आता कशाची बेरीज करायची आधी? तसं नाही म्हणायचा. मी प्रश्न काय विचारलाय? एक बेरीज वजाबाकी कशा कुठून करायची असते रे? एककाच्या घरातून करायची असते. मग एकक कोणत्या बाजूला आहे? उजव्या हाताकडे. आपल्या उजव्या बाजूकडून सुरुवात करायची, बेरीज, वजाबाकी आणि गुणाकार. बघा, दोन आणि आठ किती झाले? दहा. किंवा दोन मनात धरा, आठ मोठे मोजा, किंवा आठ मनात धरा, जे मोठी संख्या आहे ते पटकन मनात धरली तर पटकन मोजता येते.
मॅडम साठ.
थांबा, आता बघा, जी मोठी संख्या आहे ती मनात धरायची, आठ मनात धरायची आणि दोन मोठे मोजायचे, नऊ, दहा. हम्म मग मी तुम्हाला मगाशी काय सांगितलं रे? मगाशी काय सांगितलंय? नऊच्या पुढच्या संख्या दशकाच्या घरात लिहायच्या नाहीत. आता या दोन आणि आठची बेरीज किती आली? दहा आली. नऊच्या पुढच्या संख्या दशकाच्या घरात लिहायच्या नाही, सांगितलं की नाही मगाशी? मग आता दहा कुठं कसलं आहे? नऊच्या पुढचं आहे, म्हणजे दशक संख्या आहे, दोन अंकी संख्या ही. मग काय करायचं आपल्याला? ह्या दहा मला काय करायचं रे? दहा मधला फक्त शून्य आपल्याला इथं लिहायचा आहे.
बघा, हा दहा मधला फक्त शून्य इथं लिहायचा आहे आणि जो हा एक आहे, एक दशक आहे, तो दशकाच्या घरामध्ये लिहायचा, कारण तो दशक आहे. त्याला म्हणायचं हातचा, त्याला म्हणायचं हातचा. ज्यावेळेस आपण एककाची एककाची बेरीज केली आणि उत्तर दशकात आलं त्यावेळेस तो दशक कुठे लिहायचा असतो? दशकाच्या घरात लिहायचा, त्यालाच म्हणायचं हातचा. जर समजा इथे संख्या नसेल, लक्ष द्या, इथे संख्या नसेल तर आपण एक कुठे लिहायचा होता आपल्याला? इथे लिहायचा होता, बरोबर आहे. पण आता पुढे संख्या आहेत आपल्याला बेरीज करायला, म्हणून तो एक एक काय केला आपण हातचा म्हणून दिलेला आहे. हम्म ह्या सगळ्यांची बेरीज करायची. तीन आणि दोन पाच आणि एक, उत्तर किती आलं? साठ. किती आलं उत्तर? साठ मध्ये सहा हे दशक आहे. बघा, एक कसं कसं अनन्या आराध्या का, हे सहा हे काय आहे? दशक आहे. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा हे काय आहेत रे? दशक आहे. आणि एकक किती आहेत? शून्य एकक आहे. म्हणजे सहा दशक शून्य एकक किती झाले? साठ झाले. किती झाले?
साठ.
समजलं? आता पुढचं गणित उदाहरण बघा. शेहेचाळीस अधिक सत्तावीस. शेहेचाळीस अधिक सत्तावीस.
सत्तावीस.
कशाची बेरीज करायची सुरुवातीला? एककाची.
एककाची.
चार, सहा एकक आणि सात एकक. सहा मनात धरा, सात बोट मोजा बघा. हा, आठ, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. मग तेरा आपला असं येते उत्तर. बघा, मग असं लक्षात ठेवायचं, नऊच्या पुढच्या संख्या दशकाच्या घरात लिहायच्या नाहीत. मग हे तेरा कसं आहे अनन्या? नऊच्या पुढचे दशक संख्या, दोन अंकी संख्या आली दहा पासूनची, किती दशक असते? मग हे जे दशक आले आपल्याला इकडे बघा, हे तीन एकक फक्त इथं लिहायचे, कारण हे तीन एकक आहे आणि हे एक दशक आहे, ते दशकाच्या घरात लिहायचे आपल्याला.
तीन एकक आणि एक
मग त्याला काय म्हणलं? हातचा, हातचा आला एक. सहा आणि सात तेरा, तेराला तीन, हातचा आला एक. आणि ह्या तिन्हीची बेरीज करा. चार आणि दोन सहा आणि सात, सात दशक तीन एकक उत्तर आपले आले. किती आले? सात दशक तीन एकक उत्तर आले. म्हणजे त्याला काय म्हणायचं? सत्तर आणि तीन त्र्याहत्तर. बघा, हे सात दशक आहे, हे दिसायला सात असते पण त्याची स्थानानुसार किंमत सत्तर असते. किती असते? सत्तर. बघा, हा एक नाहीये, हे दहा आहे. त्या दहाचा समूह केलाय, त्याला आपण एक दशक म्हणतो. एक, दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक, सहा दशक, सात दशक. हे सगळे मिळून जर आपण असं एक एक मोजले तर सत्तर होतात. किती येते? सत्तर. आणि पुढचे किती येत रे? तीन आहेत. किती आहे? तीन. म्हणजे सत्तर आणि तीन किती झाले? त्र्याहत्तर. समजलं? समजले का तुम्हाला हातचे?